प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्याबद्दल मला जे काही ट्विट करायचं ते केलंय मी. त्याच्यामध्ये फोन आलेला होता, मी त्यांना मग एवढंच म्हणलं, मी अजित पवार बोलतोय. त्याचं आता वातावरण जरा वेगळं आहे महाराष्ट्रातलं. हे परवा पण फार काही आकाश पाताळ एकत्र झालेलं नव्हतं. मीडियाने ते चालवलं. मीडियातल्या काही सहकारी मित्रांना विचारलं, अरे का चालवताय? म्हणलं दादा तुमची बातमी असली तर टीआरपी वाढतो म्हणून आम्ही चालवतो. म्हणलं चालवा. ह्या बाबतीमध्ये तेही सल्ला दे द्यायचा प्रश्न येत नाही आणि ते सल्ला देत नाही म्हणून ऐकायचा प्रश्न माझा येत नाही. मग काय चुकीचं आहे? काय चुकीचं आहे?
पदाधिकारी नाराज होणार नाही.
हे का जे पदाधिकारींना काम करायचं नाही ते नाराज होतील. मला असले पदाधिकारीच नको.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, तुम्ही पाहतात letsupp marathi. झटपट निर्णय घेणारे आणि शिस्तीने शिस्तीचं पालन करणारे, लोकांना शिस्त लावणारे राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा आपल्यासोबत आहे. दादा, चिंतन शिबिर नागपूरमध्ये पार पडते, भाजपाच्या बालेकिल्ल्यात पार पडते, कसं पाहता याकडे तुम्ही?
मी अतिशय चांगल्या नजरेने पाहतोय त्याच्याकडे.
दादा, तुमची उत्तर देण्याची स्टाईल ही म्हणजे सगळ्या राजकीय नेत्यांपेक्षा वेगळी, ही नेमकी तुम्हाला म्हणजे पवार साहेबांकडनं तुमच्या
मला जे मनात येतं ते मी बोलून जातो. मी काही ठरवत नाही, मी कधी सांगत नाही मला कुठले प्रश्न विचारणार आहेत, मग हा कट करा, याचं उत्तर मी देणार नाही. आम्ही पॉलिटिक्समध्ये आहोत. तुमचं काम आहे की राजकीय लोकांच्याकडनं वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्नाची उत्तरं मिळवणं, ते तुमचं कसब आहे आणि त्या प्रश्नाला व्यवस्थितपणे उत्तर देणं हे आमचं कसब आहे. त्याच्यामुळं उगीच वेळ मारून द्यायची आणि ते हा काय म्हणेल तो काय म्हणेल, आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही पण प्रश्न विचारा, माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मी पण उत्तर देईन.
दादा निश्चितच तुम्ही ज्या पद्धतीने स्पष्ट बोलतात, मग तो कार्यकर्ता असो किंवा विरोधक असो, याची भीती तुमच्या मनात येत नाही का? कारण माझ्या पवार नावामुळे भीती नाही का तुमच्या मनात?
अजिबात भीती येत नाही, कारण आपण काही कधी चुकीचं केलं नाही. माझी मतं स्पष्ट असतात. तुम्ही ब्युरोक्रसीला विचारा, I S लोकांना, I P S लोकांना, कुणालाही विचारा, जे रिटायर झाले त्यांना विचारा. रिटायर झालेला तरी तुम्हाला खरं सांगेल की बाबा आता काही त्याच्यावर कुणाचं प्रेशर नाही, पण तो काय सांगतो ते बघा. माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्यावर मिळालेली जबाबदारीचं भान ठेवून त्या राज्याचं हित कशात आहे, समाजाचं हित कशात आहे, गोरगरिबांचं हित कशात आहे ते बघितलं पाहिजे आणि ते निर्णय घेतले पाहिजे. उगीच कुणाला काहीतरी वाटेल म्हणून काहीतरी करायला जायचं हे आपल्याला शिवाजी महाराजांनी किंवा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महा पुरुषांनी शिकवलेलं नाही, त्याच्यावर मला तसं काम करायला आवडतं.
दादा, I P S अधिकाऱ्यांच्या फोन प्रकरणावरून तुम्हाला विरोधक बी टार्गेट करतोय आणि गुप्त तुमचे जे आजाद शत्रू होते त्यांनी देखील टार्गेट केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हे बघा, त्यामध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्याबद्दल मला जे काही ट्विट करायचं ते केलंय मी. त्याच्यामध्ये फोन आलेला होता, मी त्यांना मग एवढंच म्हणलं, मी अजित पवार बोलतोय. त्याचं आता वातावरण जरा वेगळं आहे महाराष्ट्रातलं आणि कालच्याच दोन दिवसापूर्वीच आता पानंद रस्त्याला मुरुम रॉयल्टी माफ करण्यात आलेली.
दादा, तुमची स्पष्ट वक्तव्यपणा हा कायम तुम्हाला अडचणीत आणत असतो, या असे वक्तव्य तुम्ही करतात, मात्र ते जनतेच्या हिताचे.
कायम कायम नाही, कायम नाही. हे परवा पण फार काही आकाश पाताळ एकत्र झालेलं नव्हतं. मीडियाने ते चालवलं. मीडियातल्या काही सहकारी मित्रांना विचारलं, अरे का चालवताय? म्हणलं दादा तुमची बातमी असली तर टीआरपी वाढतो म्हणून आम्ही चालवतो. म्हणलं चालवा.
दादा, शरद पवार साहेबांसोबत सत्तेत असताना काम करताना आणि आता पहिल्या टर्म मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत काम करता आणि आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काम करता, कसा अनुभव आहे तुमचा तिघांचा?
पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना ते वडीलधारी होते, ते एक बुजुर्ग नेता होते आणि त्यांना प्रचंड अशा प्रकारचा महाराष्ट्राचा अनुभव होता. बरेच उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले होते आणि बरेच बारकावे पण पाहिले होते आणि दुसरी गोष्ट अनुभव पण होता. आणि त्यावेळेस जर काही झालं तर पक्षाचे प्रमुख म्हणून पवार साहेब ते सगळं सांभाळून घेत होते, त्याच्यामुळे तिथं कुठली अडचण येत नव्हती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला पक्षाचा प्रमुख माझ्या लोकांनी केल्यानंतर माझ्यावर जबाबदारी आली. त्यावेळेस आपण जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, हे सतत मनामध्ये ठेवून मी बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, कुणी मी तर अनेक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काम केलंय. मी पृथ्वीराज चव्हाण, अशोकराव चव्हाण, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपले उद्धव ठाकरे साहेब, आमचे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, अशा अनेक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काम केलेलं असल्यामुळं मला कुठली अडचण वाटत नाही. शेवटी राज्याचं हित कशात आहे ती भूमिका मी माझी मंत्रिमंडळामध्ये मांडत असतो किंवा आम्ही ज्यावेळेस जवळ बसतो आणि चर्चा करतो त्यावेळेस पण माझा त्याच्यातनं राजकीय स्वार्थ नसतो, माझा वैयक्तिक स्वार्थ नसतो. त्याच्यामुळं समाजाचा दृष्टिकोनातनं जे योग्य असेल ते मी तिथं मांडतो आणि तशा पद्धतीनं मुख्यमंत्री त्याला प्रतिसाद देतात.
दादा, तुम्हाला एक प्रस्ताव होता होता मद्य विक्री परवान्यासंदर्भात, तो तुम्हाला मागे घ्यावा लागला अशी देखील चर्चा आहे.
हे दादांत खोटं आहे. तुम्हीच पत्रकार मित्रांनी बातम्या लावल्या की बाबा हे मागं घेतलं मागं घेतलं. यामध्ये मागे वल्सा नायर म्हणून एक I I S officer होत्या, त्या एक्साईजच्या प्रमुख होत्या. त्या काळामध्ये एक कमिटी केलेली होती. त्यांनी त्यांचा अहवाल हा कॅबिनेटला आणि मुख्यमंत्र्यांना आणि आम्हाला दिलेला आहे. त्या अहवालावर तुम्हीच पत्रकारांनी चालवलेलं आहे. त्याच्याबद्दल पुढचा निर्णय अजून सरकारने घेतलेला नाही.
चिंतन शिबिरामध्ये तुम्ही पहिल्याच बॉलवरती सिक्सर मारला, म्हणजे कसं कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना सरकारच्या योजना गेल्या पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी वेळेवर हजर राहिलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारसरणी तर तुम्ही प्रत्येक घरात पोहोचवा, मात्र वेळेचं पालन करा, हा खूप मोठा संदेश दिला आहे. आणि तुम्ही फक्त टाइमपास करण्यासाठी काय येऊ नका किंवा पद भूषवू नका, नाहीतर तुम्हाला पद खाली करावं लागेल, अशी हिंमत तुम्ही दाखवली आजच्या शिबिरामध्ये.
मग काय चुकीचं आहे? काय चुकीचं आहे?
पदाधिकारी नाराज होणार नाही.
हे हो का, जे पदाधिकारींना काम करायचं नाही ते नाराज होतील. मला असले पदाधिकारीच नको. मला काम करणारे, लोकांच्यात मिसळणारे, लोकांचे प्रश्न समजून घेणारे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासून प्रयत्न करणारे पदाधिकारी हवे.
दादा, तुमचे सहकारी मंत्री छगन भुजबळ हे ओबीसी संदर्भामध्ये वेगळी भूमिका मांडताय आणि महायुतीतले घटक पक्ष जे आहे महत्वाचे ते मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅजेट सोबत आहे. थोडासा म्हणजे
त्यामध्ये ज्या वेळेस हा निर्णय घ्यायच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी आणि एकनाथराव शिंदे आणि शिंदे भुजबळ साहेब बसलो होतो वर्षा बंगल्यावर, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोघांनी, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की कुठेही ओबीसींवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीची काळजी घेतली जाईल आणि नंतर तो जी आर काढण्यात आला. भुजबळ साहेबांचं सूचना अशी आहे की त्या जी आर मुळे आमच्यावर अन्याय होईल अशी मला भीती वाटते, म्हणून ते तिथं भूमिका मांडतायत. त्याच्याबद्दल एक कमिटी केलेली आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामध्ये अनेक राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करत असणारे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, ते तिथं चर्चा करतील. त्यांना अधिकार दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं ते त्या बाबतीमध्ये स्वतःचं मत मांडून त्याचे न्यायालयामधले जे काही बाबी आहेत त्या तपासून घेऊन, वेळ पडली तर ॲडव्होकेट जनरलशी बोलून, टॉपच्या वकिलांशी बोलून त्याबद्दलच्या गोष्टी होतील. परंतु आज देखील मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट मत आहे, तुम्ही वाचलं असेल, पाहिलं असेल, ऐकलं असेल की आम्ही कुणावरही अन्याय होऊन देणार नाही, योग्य पद्धतीनं त्याच्यातनं आम्ही मार्ग काढू.
तर महापालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती म्हणून एकत्र जाणार आहात का विभक्त लढणार आहात तिघ पक्ष?
आम्ही निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिघं बसू आणि त्याबद्दलचा निर्णय घेऊ आणि तो निर्णय आपल्याला सांगू.
दादा, शेवटचा प्रश्न विचारतो, हा कौटुंबिक प्रश्न विचारतो, राग मानू नये.
शेवट शेवटचा हा, पवार साहेबांचा आणि म्हणजे कौटुंबिक जर म्हटलं तर पवार कुटुंब एकत्र असतं.
शेवटचा गोष्टी मला झाला.
पवार साहेबांकडनं काही मार्गदर्शन मिळतं का? समजा एखादा अ, कार्यक्रम असतो ग- कुटुंब वगैरे.
ज्या वेळेस आम्ही एक त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्यावेळेस मार्गदर्शन मिळायचं. आता मी माझी भूमिका आणि माझ्या सगळ्या मान्यवरांनी घेतलेली भूमिका, सहकाऱ्यांनी घेतलेली, कार्यकर्त्यांनी भूमिका वेगळी आहे. त्याच्यामुळं ह्या बाबतीमध्ये तेही सल्ला दे द्यायचा प्रश्न येत नाही आणि ते सल्ला देत नाही म्हणून ऐकायचा प्रश्न माझा येत नाही.
भाजपमध्ये कोंडी होत नाही ना? भाजप आणि शिंदे यांच्या अ, सेनेमधून तुमची कोंडी काही होत नाही ना दोन्ही पक्ष?
काही कोंडी होत नाही. आपली मतं स्पष्ट असतात, त्याच्यावर कोंडी व्हायचा प्रश्न येतच नाही.
हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, ज्यांनी भविष्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची दिशा आणि कोणत्या पद्धतीने वाटचाल असेल याविषयी सविस्तर letsup सोबत बातचीत केली. Prashant Godse, LetsUpp Marathi, Orange City, Nagpur.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.